तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहे आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये कांद्याच्या. आणि हे कांदे पण आम्ही ड्रीपवर लागवड केली आणि हे बेडवर आहे. हे बघा, असे एकदम घनदाट कांदे. आणि आता मार्च महिना चालू आहे तरी कांद्याची तेजी बघा, म्हणजे पात बघा. तर मान अशी इथं खाली साईज झाली आहे आणि अजून एवढ्या लवकर तर नाही होणार सुरुवात पोसायला. तर असा काही प्लॉट आहे. आपण याच्या आधीच याला वीस वीस झिरो तेरा एकरी एक गोणी आणि humic acid अर्धा किलो अर्धा एकरसाठी तर काही असं आपण सोडलं होतं. तर त्याचा रिझल्ट आला आहे, म्हणजे किती पहा एकदम भयानक कांदे झाले आपले. तर ड्रिपवर कांदे लागवडीच फायदा म्हणजे कांदे एकदम काळेशार म्हणजे हिरेगार असतात आणि पाणी पण खूपच कमी लागतं. तर एक आपला प्लॉट आहे असा कांद्याचा. तर हा पण चार एकरचा, इकडं दोन आणि इकडं दोन असा आपला कांद्याचा प्लॉट. तर अशी कांदे साईज झाली आहे, एकदम भयानक झाली यंदा कांदे. कांद्याची साईज आहे. धन्यवाद.